वैदिक उपासना आध्यात्मिक केंद्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा प्रमुख विषय असणार आहे जो महिला वर्गासाठी सगळ्यात जिव्हाळ्याचा असणार आहे. नवरात्रामध्ये देवीला परिधान केले जाणारे जे 9 रंगाचे वस्त्र असतात, या 9 रंगाच्या मागं प्रामुख्याने काही विशेष कारण आहे का, त्याला शास्त्रीय आध्यात्मिक काही त्याला पाठिंबा आहे का, हे आज आपण बघणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे जे सप्ताहाचे जे 7 वार आहेत हे 7 ग्रहांच्या नावावरनं पडले. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार आणि शनिवार. तर या प्रत्येक वारांच्या मागं ग्रहांची भूमिका सगळ्यात प्रमुख सांगितली जाते. आपल्या शास्त्रा आधारप्रमाणे आपण जर बघायला गेलो तर प्रत्येक ग्रहाची अनुकूलता जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर या प्रत्येक ग्रहांचे जे रत्न सांगितले शास्त्राप्रमाणे, या रत्नांना ज्यावेळेस आपण धारण करतो त्यावेळेस त्या ग्रहांची अनुकूलता आपल्याला प्राप्त होते. म्हणजेच ज्या ग्रहांची अनुकूलता कमी अधिक असेल त्या ग्रहांची आपल्याला प्रतिकूलता अनुकूलता स्थिर करण्यासाठी आपण यांना रत्नांना धारण करतो. पण प्रत्येकालाच हे रत्न धारण करता येत नाही आणि त्यासाठी प्रामुख्याने आपल्याकडे रंगसंगती, रंग थेरपी आपल्याकडे दिली, कलर थेरपी दिली. मग या प्रत्येक ग्रहांचे जे स्टोन आहेत, या स्टोनचे जे कलर आहेत, या कलरच्या प्रमाणे आपण कपडे जरी त्यांच्या त्या दिवसाला धारण करतो तरी त्या ग्रहांची ऊर्जा आपल्याला ही निश्चितपणे मिळत असते. आता आपण बघूया याच्या मागे आणि त्याचप्रमाणे नवरात्रींच्या 9 रंगामागे काय साधर्म्य आहे. तर सुरुवात करूया आपण सूर्याच्या वारापासून, म्हणजे रविवारपासून. सूर्याचं जे रत्न आहे ते आहे माणिक रत्न, ज्याचा कलर असतो हा लाल कलर. सो रविवारच्या दिवशी आपण जर प्रामुख्याने लालसर कलरचे कपडे वापरले तर सूर्याची ऊर्जा आपल्याला प्राप्त होत असते. दुसरा ग्रह येतो तो म्हणजे चंद्र, ज्याचा रत्न आहे मोती. या मोतीचा जसा कलर असतो तसं मोती कलरचे आपण रंगाचे कलरचे कपडे आपण जर परिधान करतो तर आपल्याला चंद्राची अनुकूलता प्राप्त होते. तिसरा ग्रह आहे मंगळ. या मंगळाचं रत्न आहे पोळ, जे केशरी कलर असतं, ऑरेंज कलर असतं, भगव्या कलर असतं. म्हणजे या रेडिश कलरच्या कपड्याला जर आपण मंगळवारच्या दिवशी परिधान करतो तर मंगळाची अनुकूलता ऊर्जा आपल्याला प्राप्त होते. त्याच्या पुढचा ग्रह आहे बुध, ज्याचं रत्न आहे पन्ना किंवा पाचू, जो ग्रीन कलरचा हिरव्या कलरचा असतो. म्हणून बुधवारी आपण जर प्रामुख्याने हिरव्या कलरचे कपडे किंवा त्या शेडचे पोपटी कलरचे वगैरे कपडे आपण परिधान करतो तर आपल्याला बुधाची अनुकूलता प्राप्त होते. त्याच्या व्यतिरिक्त आता पुढे आपण जाऊया बृहस्पती म्हणजे गुरुवार. गुरुवारी आपण जर बृहस्पतीचे जे रत्न आहे पुष्कराज, त्याचा रंग असतो पिवळ्या कलरचा. या पिवळ्या कलरला आपण जर धारण करतो, त्याचे कपडे आपण धारण करतो तर आपल्याला गुरुची अनुकूलता प्राप्त होते. पुढचा ग्रह आहे शुक्र, त्याचं रत्न आहे हिरा. या हिराप्रमाणे आपण जर पांढऱ्या कलरचे कपडे एकदम सफेद कलरचे स्नो व्हाईट याच्या शेडमध्ये किंवा गुलाबी कलरचे कपडे जर आपण परिधान करतो तर शुक्राची अनुकूलता आपल्याला प्राप्त होते.
शेवटचा ग्रह शनी आणि शनीचं रत्न आहे नीलम. त्याचा कलरही आपल्याला माहिती आहे, नील रंगाचा म्हणजे निळ्या रंगाचा. सो शनिवारच्या दिवशी आपण प्रामुख्याने निळ्या रंगाचे कपडे किंवा ब्लॅक शेडमध्ये असलेले जे कलरचे कपडे आपण जर परिधान करतो किंवा ब्लॅकमध्ये ब्लूमध्ये दोन्हीमधला जो शेड असेल ग्रे वगैरे कलरचा, तर आपल्याला शनीची गुणवत्ता प्राप्त होते. अशा रीतीने 7 वारांच्या पद्धतीने आपण या साती ग्रहांची अनुकूलता प्राप्त करण्यासाठी त्यांच्या रत्नाचे प्रतिकात्मक आपण जर कलरचे कपडे परिधान करतो तर आपल्याला या प्रत्येक ग्रहांची अनुकूलता साती दिवसामध्ये आपल्याला प्राप्त होत असते. आणि म्हणून आपल्याकडे ही रंगसंगती दिली आहे ही त्याच्यासाठीच अनुषंगाने दिली आहे. तर या अनुषंगाने आपण जर या नवरात्रीचे 9 कलरचे शेड आपण जर प्रामुख्याने त्यांचा अभ्यास केला तर याचं नियोजन कसं केलं जातं हे सर्वांच्या आपल्याला लक्षात येईल. तर अशा रीतीने आपण प्रत्येक ग्रहांची अनुकूलता प्राप्त होण्यासाठी फक्त नवरात्रीचे 9 दिवसच आपण या कलरचे कपडे परिधान करणं हे महत्त्वाचं नसतं, तर इतर दिवशी सुद्धा आपण या दिवसाप्रमाणे जर आपण त्यांचे कलरचे शेडचे कपडे आपण जर परिधान करतो तर आपल्याला त्या त्या ग्रहांची ऊर्जा ही आपल्याला निश्चितच मिळत असते. अशा प्रकारे अधिक माहिती आपल्याला हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवरची संपर्क साधा. अशाच नवीन नवीन विषयांवरती तुम्हाला माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा आणि आपल्या सर्व परिवारातले तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आवडला असल्यास, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर सबस्क्राईब केलं नसेल तर. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.